सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेले आहेत की ज्याच्यामध्ये पहिला जे काही नवीन पोलीस भरती आहे ती तयारी करायची की MSF join करायचं की होमगार्ड जॉईन करायचं, अशा पद्धतीने तिन्ही सुद्धा घटक आता तोंडावरती आहेत. होमगार्डची प्रोसेस सुरू आहे. अशा पद्धतीनं कोणत्या कोणत्या मुलांनी कोणती कोणती जी काही पोलीस भरती आहे किंवा MSF आहे किंवा होमगार्ड आहे, अशा पद्धतीनं काय जॉईन करायचं याचं पूर्ण विश्लेषण मी तुम्हाला तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. त्या पद्धतीनं दुसरा एक व्हिडिओ बनवलेला होता ज्याच्यामध्ये मुलांचं मुलींचं कॉम्पिटिशन जे आहे मुंबई पोलीसवरती ते कशा पद्धतीनं आहे पण तुम्हाला मी इन डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे की मुलांच्या जागा किती आहेत, मुलींच्या जागा किती आहेत एकंदरीत. नंतर मुलांचा आलेला अर्ज, मुलींचे आलेला अर्ज जवळजवळ 3-4 पटीनं अर्ज आलेत, काही ठिकाणी 10 पटीनं अर्ज पोरांचे आलेत. त्या पद्धतीनं पोरांच्या मध्ये किंवा मुलांच्या मध्ये जे कॉम्पिटिशन आहे ते जास्त आहे. परिणामी मुलींचा जर विचार केला तर अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहे. ते दोन्ही जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन होतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आताचा खूप महत्त्वाचा विषय की CP Mumbai police भरती असेल किंवा पुण्याचा अजून सुद्धा कारागृह पेंडिंग आहे किंवा बाकीचे घटक असतील तर अशांसाठी जे काही रिझल्ट लागतील, आता मुंबईचा रिझल्ट हा एकंदरीत सगळ्या घटकाचा एकाच वेळी लागणार आहे, ठीक आहे. पुण्याचा पण काही घटकांचा निकाल पेंडिंग आहे. असं ज्या ज्या मुलांचं 2-2 3-3 ठिकाणी सिलेक्शन होणार आहे पुढे, मी अजून पण सांगतोय की आता मुंबईला 3-4 रिझल्ट अजून पेंडिंग आहेत सगळं, कारण की ग्राउंड चालू आहे, अजून प्रोसेस बाकी आहे, लेखी तर पूर्णपणे बाकी आहेत. त्यामुळं ज्या मुलांनी सलग मुंबईला 3-4 फॉर्म भरलेत एकाच ठिकाणी, जसं की शिपायाला पण भरलेत, चालकला पण भरलाय, कारागृहाला पण भरलाय, बॅट्समन पण भरलाय, अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांनी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेले होते आणि ज्यांचं सिलेक्शन डबल ट्रिपल 2 वेळा सिलेक्शन झाले, 3 वेळा सिलेक्शन झाले, अशा पोरांसाठी अशा मुलींसाठी आज आपला व्हिडिओ असणार आहे. सो व्हिडिओवरती नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलवरती नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन डे बाय डे भेटत राहते. बघायला गेलं तर जवळजवळ जी काही भरती पडलेली होती 17,000 जागेंची पडली होती, एक अर्ज कॅन्सल केलेला म्हणजे डबल अर्ज कॅन्सल केला होता, सिंगल अर्ज फक्त ठेवलेला होता. अशा पद्धतीनं 14 मे पर्यंत हे जे काही डबल अर्ज ज्यांनी भरले त्यांना एक अर्ज मागे घेण्यासाठी मुभा देण्यात आलेली होती. आणि अशा पद्धतीनं मग अर्जांची विभागणी झाली वेगवेगळ्या पद्धतीनं. मुलांनी 10 अर्ज, 12 अर्ज, 13 अर्ज असे ऍप्लिकेशन वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेले होते, जसे की याच्या आधी भरतीला झालं होतं. त्यामुळे ह्यावेळीपासून एकदम स्ट्रिक्टली रूल काढला की एका जिल्ह्यामध्ये एका घटकामध्ये एका विद्यार्थ्याला एकच अर्ज करता येणार आहे, संपलं. म्हणजे शिपाईला एका ठिकाणी केलं की तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाकी ठिकाणी करू शकत नाही. अशा पद्धतीनं सगळ्या घटकांसाठी हा नियम लागू झाला. परिणामी जो मुंबईवरती मुलींचं जे ग्राउंड दिसतंय फक्त आणि फक्त 77-80 हजार मुली फक्त कॉन्स्टेबलसाठी आहेत, फक्त कॉन्स्टेबल. चालकसाठी 9,873 महिला फक्त आलेले आहेत. म्हणजे एवढं कमी कॉम्पिटिशन त्या मुलींमध्ये लक्षात ठेवायचं. मुलांच्या मध्ये बघितलं तर 1 लाख अर्ज जवळजवळ ह्याच्यामध्ये चालकसाठी 2,72,000 ते 2,75,000 अर्ज फक्त आणि फक्त शिपायासाठी. अशा पद्धतीने एवढे मोठी कॉम्पिटिशन मुलांसाठी होती. मग आता ज्या ज्या मुलांनी डबल ट्रिपल फॉर्म भरलाय, म्हणजे मुंबईसाठीच 3-3 घटकामध्ये 4-4 घटकामध्ये फॉर्म भरला असतील, असे सर्व विद्यार्थी असतील, आपले विद्यार्थिनी असतील, त्यांचं जर सिलेक्शन होणार असेल, 2-3 ठिकाणी सिलेक्शन होणार असेल, किंवा मग काही विषय अशा पद्धतीने आहे की जिल्ह्याला ग्राउंड झालेला आहे, जिल्ह्याला त्यांचे कॉन्स्टेबलचं पोस्ट भेटलेले आहे, मुंबईला तरी सुद्धा ग्राउंड दिलेलं आहे, कुठलं चालकचं असेल, बॅट्समनचं असेल, कारागृहचं असेल, अशा पद्धतीने पण काही मुलं आहेत. मला आढळली, सर मी इकडची पोस्ट काढल्या, मी मुंबईला चालकचं ग्राउंड देऊ काय? तर मी त्यांना आधीच सांगितलेलं होतं की ग्राउंड देऊ नका, शिपाई बेस्ट आहे. एवढ्या सगळ्या पोस्टमध्ये कॉन्स्टेबल बेस्ट पोस्ट लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्हाला जर कॉन्स्टेबल तुमच्या जिल्ह्याला भेटला असेल किंवा तुम्हाला कॉन्स्टेबल तुमच्या इतर ठिकाणी भेटला असेल किंवा तुम्हाला वाटतंय की सीपी मुंबईला मला चालक भेटणार आहे किंवा जर तुम्हाला चालक पाहिजे असेल तर तुम्ही कारागृह देऊ नका, स्किप करा. कारागृह जर दिला असेल किंवा सगळेच तुम्ही ग्राउंड देऊ शकताय. आता विषय अशा पद्धतीने आहे, सीपी मुंबईचा मी विचारात घेतला तर विषय अशा पद्धतीने की अजून लिकेज व्हायला नाहीये, त्यामुळे कुणाला शुअरिटी नाही की बाबा आपण कुठल्या घटकामध्ये बसणार आहे. तर अशी मुलं 100% ग्राउंड देणार आहेत. कुठली कुठली कॉन्स्टेबल पण देणार, चालक पण देणार, बॅट्समन पण देणार आणि कारागृह पण देणार, सगळेच देणार, ते कोणी असू दे, कारण त्यांना शुअरिटी नाही की आपलं सिलेक्शन होईल का, आपल्याला लिखित चांगले मार्क पडतील का, जरी आपला अभ्यास चांगला असेल तरी सुद्धा आपल्याला मार्क पडतील का, कारण की पेपर पॅटर्न कसा असणार त्याच्यावरती हे मार्क सगळे डिपेंडिंग आहे. समजा ह्यानं कुठले वेगळेच पब्लिकेशन वाचलं, त्या पब्लिकेशनमधनं आलंच नाही काय, आणि मग त्याचं जर बत्त्या गुल झाल्या तिथं तर मग अवघड होणार विषय. त्यामुळे आता ग्राउंड दिलं तर काय प्रॉब्लेम नाही. त्या मुलांना त्या मुलींना मी विनंती करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून की तुम्ही ते ग्राउंड सगळेच ग्राउंड द्या, सगळेच ग्राउंड द्या, सगळे पेपर द्या, सगळे ग्राउंड द्या, सगळे पेपर द्या. पण ज्यावेळी फायनल सिलेक्शन होणार आहे त्यावेळी जर तुमच्या 2-3 घटकामध्ये जर सिलेक्शन झालं असेल तर विनंती करतोय तुम्हाला पाहिजे ते घ्या, बाकी ठिकाणी स्वतः जाऊन राजीनामा देऊ शकता किंवा ते ऍक्सेप्ट करू नका. तुम्ही तिथं डॉक्युमेंट चेकिंगला जाऊ नका, तुम्ही मेडिकलला जाऊ नका, ऑटोमॅटिकली तुमची ॲबसेंटी लागेल, ऑटोमॅटिकली तुम्ही तिथून बाहेर पडणार आहे. येस, काय म्हणतोय, काय मुलं काय करतात, मुद्दा म्हणून जातात. त्याला जर चालक मिळाला असेल, त्याला जर कॉन्स्टेबल भेटला असेल, आता कॉन्स्टेबल भेटला समजा मुंबईला, तर कारागृह चालक गरज काय, कारागृह चालक गरज काय त्या मुलाला त्या मुलीला, बरोबर आहे ना. त्यामुळं काय होणार, त्या जागा अडवल्या जाणार, त्या जागा अडवल्या जाणार आणि डिपार्टमेंट स्वतःहून एवढं फास्ट प्रोसेस करत नाही. कुठल्याच भरतीची कुठल्याच डिपार्टमेंट एवढे फास्ट प्रोसेस करत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला मी सांगतोय आता की <clears throat> तुम्ही स्वतःहून एखादा मेल वगैरे केला, तुम्ही स्वतःहून डिपार्टमेंटला कॉल वगैरे केला, तुम्ही स्वतःहून एखादं लेटर वगैरे प्रोसेस केला मुंबईला जाऊन, तर मग लवकरात लवकर ह्या प्रोसेस व्हायला सुरू होतात.
मधल्या पिरियडमध्ये काही एक्समॅनच्या पण अशीच घटना होती. आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून रिस्पेक्टेड एक्समॅनला सुद्धा विनंती आम्ही केलेली होती. माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी स्वतः विनंती केलेली होती की मुद्दामून जागा ज्या आहेत त्या अडवू नका. त्यानंतर काही एक्समॅननी स्वतःहून राजीनामा दिला आणि डिपार्टमेंट पाऊल उचलायला तयार नाहीये. त्यामुळे काय होणार आहे, मुलांना जॉईनिंग लेट भेटणार, परत नियुक्त्या लेट भेटणार, परत त्यांचं पेमेंट असेल, बाकी सगळ्याच गोष्टी ह्या लेट लेट चालू झाल्या की मग विषय अवघड होणार. आताच बघायला गेलं तर 2021ची पोलीस भरती होती, त्यातले काही मुलं राहिलेले आहेत बघा जॉईनिंगची. त्या मुलांना बॅच असेल 2021ची बॅच असणार आहे, पण त्यांची जॉईनिंग 2022-23च्या पोलीस भरतीसोबत आहे. त्यामुळे जरी बॅच 2021ची असली तरी त्यांचं जॉईनिंग 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये आहे. तर यांचा विषय कशा पद्धतीने होणार, यांना पदोन्नती आहे ती 2022-23च्या पोरांसोबत भेटणार. त्यानंतर यांचं इन्क्रीमेंट आहे ते 2022-23च्याच पोलीस भरतीमध्ये मिळणार. त्याचं पेमेंट आहे 2022-23च्याच पोलीस भरतीसोबतच्या पोरांच्या एवढंच असणार आहे. म्हणजे ह्या गोष्टी प्रोसेसला वेळ लागायला चालू होतोय आणि ह्या मुलांचं नुकसान होतंय. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं या गोष्टी सांगतोय तुम्हाला की तुम्ही ज्या गोष्टीमध्ये असाल 2-3 घटकामध्ये निवड पुढं जर झाली, मी असं म्हणत नाही की ग्राउंड देऊ नका, मी असं म्हणत नाही की लेखी सुद्धा देऊ नका, सगळ्याच गोष्टी तुम्ही द्या. पण फायनल सिलेक्शन ज्यावेळी होणार तुमचं 2-3 ठिकाणी, तर एक तुम्हाला हवं ते घ्या, कुठलं पाहिजे ते घ्या. कॉन्स्टेबल नाही भेटलं चालक घ्या, चालक नाही भेटलं कारागृह घ्या, कारागृह नाही भेटलं तुम्ही बॅट्समन घेऊ शकताय. तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊन बाकीचे 2 घटक असतील तर तुम्ही स्किप करा, लगेच स्किप करायचं आहे. एखादं काय करायचं, जायची सुद्धा जर जायला कोणाला जमत नसेल तर लेखी काढल्या, फिजिकल काढले, बरोबर आहे. फायनल डॉक्युमेंट चेकिंगला जाऊ नका. तुमच्या जर बाकीच्या घटकामध्ये निवड झाली असेल तुम्ही डॉक्युमेंट चेकिंगला जाऊ नका, तुम्ही मेडिकलला जाऊ नका. तिथं ॲबसेंटी पडली की तुम्हाला ऑटोमॅटिकली काढतात, काय गरजच नाही. मुलं काय करतात, मुद्दाम म्हणून इथं सिलेक्शन होते, तिथं सिलेक्शन होते, पुढे पुढे जाते, इकडं पण डॉक्युमेंट चेकिंग करते, तिकडं पण डॉक्युमेंट चेकिंग करतोय. नंतर फायनल सिलेक्शनला मग अवघड होते, मग पळापळ होते, मग पळापळ झाली की मग त्यांना त्रास व्हायला चालू होतोय. त्यामुळे त्यांनी आताच मी सांगतोय म्हणून ज्यावेळी पुढे रिझल्ट लागेल, ज्यावेळी पुढे रिझल्ट लागणार आहे 2-3 घटकाचा, आता मुंबईचा घटकाचा रिझल्ट हा एकाच वेळी लागणार, सगळे सगळे एकाच वेळी लागणार, पुढे मागे 1-2 दिवसाच्या वेळेवरती. त्यामुळं ह्या ज्यावेळी सिलेक्शन होईल त्या मुलांचं त्यावेळी मात्र लक्षात ठेवायचं, कारण की तुमच्या पाठीमागचा मुलगा असेल ह्या 1-2 मार्काने वेटिंगला असणार आहे, तो पण काय तुमच्यापेक्षा कमी नसणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि आपल्यामध्ये आपल्या समाजाविषयी किंवा आपल्या मित्रांविषयी किंवा जे काही पोलीस भरतीची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांविषयी जर आदर नसेल किंवा एकमेकाला कमी जास्त समजू नका, सगळे सेम पद्धतीने असतात. एक मार्क म्हणजे काय लय मोठा नाहीये, पण एक मार्कांसुद्धा त्या मुलगाचं जॉईनिंग 2021च्या बॅचच्या 2022-23च्या बॅच सोबत म्हणजे 2024 संपत आले, आता 2024ला जॉईनिंग होणार त्या मुलग्याचं. हे झालं नुकसान, लक्षात ठेवायचं. त्यावेळी जर मोठ्या प्रमाणात जर या मुलांनी जर त्यांचा जर राजीनामा असेल ते दिले असते तर ह्या खालच्या मुलांना पटापट वर घेण्याची प्रोसेस झाली असती. डिपार्टमेंट स्वतः ही प्रोसेस करत नाही, करतं पण खूप वेळेनंतर करतं, करतात पण खूप वेळानंतर करतात. नंतर मुलं स्ट्रेसमध्ये असतात, सगळ्यांना स्ट्रेस आहे, नाही असं काहीच नाही. सर्व मुलं मुली ह्या आपल्या ग्रामीण भागातले घटकातील आहेत, सर्वच गोरगरीब घराण्यातील मुलं आहेत. त्यामुळं माझी एक विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही खतरनाक आहात. जर तुम्ही 2-3 पोस्ट काढत असाल तर तुम्हाला आपला सलामच असेल, पण आपल्या खालच्या घटकाचा सुद्धा विचार करा, आपल्या खालच्या घटकाचा सुद्धा विचार करा, जेणेकरून तो मागं राहता कामा नये. वेटिंगला वेळ लागतो, जॉईनिंग व्हायला भरपूर प्रमाणात वेळ लागतो, वर्ष 1.5 वर्ष 2-2 वर्ष लागतात. मग आपण जर प्रोसेस केली स्वतःहून तर त्यांना कळेल की बाबा हा एक 50 विद्यार्थ्यांचे राजीनामा आलेत तर आपण ते 50चे बॅच लगेच बोलूयात, त्यांचं मेडिकल लगेच करूयात, त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग लगेच करूयात, लगेच त्यांना नियुक्ती देऊयात, लगेच त्यांना ट्रेनिंगला पाठवूयात. आपल्या मेंटॅलिटीवरती ह्या गोष्टी डिपेंडिंग आहेत. आपण पाऊल उचललं तर डिपार्टमेंट 100% पाऊल उचलते, लक्षात ठेवायचं. तुम्ही शांत राहिला, डिपार्टमेंट शांत राहणार. काय करणार, 50 पोरं घेतली, काय करणार, हा पेमेंट द्यायला लागणार एक्स्ट्रा, विचार करावा लागणार. 50 गुणिले 30 बेसिक पेमेंट जर पडलं तर इथंच जवळजवळ भरपूर प्रमाणात पैसा शासनाचा जाणार आहे. त्यामुळे शासन जास्त करून पैसे खर्च करायला बघत नाही, पण आपण आपली प्रोसेस करायला पाहिजे. शासन काय त्यांच्या खिशातलं देत नाही, शासन आपल्या खिशातलं जे आलेलं असते त्यांच्याकडे तेच आपल्याकडे ते रिटर्न देत असतात, दुसरा काहीच विषय नाही याच्यामध्ये. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं आपल्या मागची जी मुलं मुली असतील ती सुद्धा 1-2 मार्कांनी वेटिंगला राहणार आहेत. आणि ही प्रोसेस मागच्या वेळी 2021ला सुद्धा सेम अशाच पद्धतीने झालेली होती. कोण सुद्धा मान्य करायला तयार नव्हतं, कोणी सुद्धा. नंतर जॉईनिंग केलाय तिकडं आणि इकडं परत चालकला नाव लागलंय, मग यांचा चालू झालं, मग काय करायचं काय करायचं काय, तू आता तिथं कॉन्स्टेबलचं ट्रेनिंग घ्यायला लागलायस आणि तू इकडं परत चालकला झालायस, तू परत इकडं SRPFला झालायस, मग तुझी गरज काय आहे? मग तेच तू अगोदर केलं असतास, बाबा माझं झाले कॉन्स्टेबल तर SRPFला आपण आणि चालकला सुद्धा राजीनामा दिला असता तर तुझ्या मागचं पोरगं सुद्धा ट्रेनिंग तुझ्यासोबत करून बाहेर पडलं असतं. नाही, त्या 2 जागा तशाच राहिलेल्या पेंडिंग. डिपार्टमेंट सारखे संधी देते, एक दुसरी एक संधी देणार, 2 संधी देणार आणि मग तिथनं पुढे त्याला डिस्क्वालिफाय करणार. तोपर्यंत 4-5 महिन्याचा पिरियड जातोय, तोपर्यंत ते मानसिक त्रासामध्ये मुलगा असेल मुलगी असेल मानसिक त्रासामध्ये उगाच ओढावला जातोय. त्यामुळं जे काही विद्यार्थी असतील, CP Mumbai असेल किंवा इतर घटकांमध्ये इतर जिल्ह्यामध्ये जी मुलं आहेत ज्यांना एक पोस्ट मिळाली त्यांच्या आवडीची, त्या विद्यार्थ्यांना आपल्याकडून नम्र विनंती आहे की त्यांनी एक पोस्ट घ्या, बाकीच्या ठिकाणी तुम्ही पुढे जाऊ नका. तुमचं ग्राउंड निघलंय, तुमचं लेखी निघले निघू दे, तुम्ही डॉक्युमेंटला जाऊ नका, तुम्ही मेडिकलला जाऊ नका, संपलं, तिथंच तुम्हाला बाहेर काढतात. ऑटोमॅटिकली बाकीच्या मुलाला घेऊन त्याची प्रोसेस फास्ट होते, सर्वांच्याच चुली पेटतील, सर्वांच्याच घरी आनंद व्यक्त होईल, सर्वांच्या घरी दिवाळी साजरी होईल. यासाठी हा व्हिडिओ होता, समजलं का? त्यामुळे आपला स्वार्थ आपण न बघता आपल्याला ज्या गोष्टी मिळाल्यात त्या महाराष्ट्र पोलीसमधलं टॉपचं पोस्ट मला भेटलेले किंवा टॉपची पोस्ट जी मांडली जाते चाल अशी जी शिपायाची, ती पोस्ट मला भेटले, संपलं. बाकीचे घटक इतर मुलांवरती तू जर नाही दिलास तर त्याला मिळणार आहे.
तू जर नाही दिलास तर त्याला भेटणार आहे, पण त्यासाठी जवळजवळ वर्ष दीड वर्षाचा प्रोसेस जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. कोणी सांगितलं एवढं? आणि जरी तू 3-4 पोस्ट काढलास तरी सुद्धा तुला एकच कोणती तरी घ्यायला पाहिजे. जरी तू 3-4 पोस्ट काढलास तर तुला एकच कोणती तरी घ्यायला पाहिजे. तू 4 पोस्टवरती काम करू शकत नाहीस, बरोबर आहे ना? मान्य असेल तर येस. त्यामुळं ती एक पोस्ट घेऊन बाकीच्या 2-3 पोस्ट तुम्हाला घ्यायला या सोडायला पाहिजेत, जेणेकरून पाठिंबाचा घटक जो आहे वेटिंगचे एक मार्काने 2 मार्कातली जी मुलं मुली असतील तिने सुद्धा स्ट्रगल करून तुमच्यासारखा ती पोस्ट मिळवायचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे ह्या गोष्टी पुढे होणार आहेत म्हणून मी आत्ताच सांगतोय, कारण की हे प्रोसेस जर कोणी नाही सांगितली तर 100% मुलं अधांतरित ठेवतात सगळ्यांना, की इकडं पण जाते तिकडं पण जाते सगळंच करते, पण शेवटी ज्यावेळी जॉईनिंग भेटते कॉन्स्टेबलचं ते अचानक येते, पळते पळते तिकडंच पळतोय तो. तो आतमध्ये जाऊन ट्रेनिंग सुरू करतोय, पण पाठिंबाचा जरा सुद्धा विचार नसतोय. त्यामुळे आता सुद्धा जी वस्तुस्थिती आहे, एक्समॅनची जागा भरपूर शिल्लक आहे. एक्समॅन असू दे किंवा बाकीच्या घटकातली मुलांचं लक्षात ठेवा, त्यांना अजून पद्धतीनं कोणत्याही पद्धतीने मेडिकल झालं नाही, जॉईनिंग झालं नाही, त्यामुळे ह्या जे मुलं आहेत यांना नाहक त्रास होत आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक विनंती करतोय आपल्या चॅनलकडून की तुम्ही प्रामाणिक विद्यार्थी आहात, प्रामाणिक तुम्ही पोस्ट मिळवलाय, प्रामाणिक पाठिंबाच्या मुलाला सुद्धा त्याच्या हक्काची जागा त्याला मिळू दे. 3 पोस्ट तुम्ही घेऊ शकत नाही, तुम्ही फक्त एकच घेणार. त्यामुळे तो सुद्धा मुलगा लवकर वर्दीवरती येऊ दे, आपला सुद्धा सण साजरा करू दे, घरामध्ये आनंद साजरा होऊ दे. अशा पद्धतीनं ह्या गोष्टीचं मिनिंग आहे. याच्या पाठीमागची थीम, आजच्या व्हिडिओच्या पाठीमागची थीम ही हीच होती की ती सुद्धा ग्रामीण भागातली हार्डवर्क केलेलीच मुलं आहेत, ती सुद्धा ग्रामीण भागातलीच हार्डवर्क केलेली मुलगी आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार थोडाफार ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन 2-3 घटकामध्ये पुढे होणार आहे त्या मुलांसाठी आजचा दिवस हा तुम्हाला दिलेला आहे. सो विषय आवडला असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दोन्ही सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकताय. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक शेअर सुद्धा करायला विसरू नका. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.